नमस्कार, मी मंदार जाधव. अ, कोण होतीस तू काय झालीस तू या स्टार प्रवाहाच्या अ, नव्या मालिकेत मी अ, यश धर्माधिकारीची भूमिका साकारतोय आणि मला खूप आनंद होतो आहे की मी पुन्हा एकदा स्टार प्रवाहाचा भाग झालो आहे. पुन्हा एकदा स्टार प्रवाहाने माझ्यावर विश्वास ठेवून मला ही संधी दिली आहे आणि एवढ्या मोठ्या मालिकेचा मला भाग हो अ, होता येत आहे. So thanks to Star Pravah आणि अ, तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप आभार अ, की तुमच्या अ, प्रेमामुळेच ऑन पब्लिक डिमांड जयदीप आणि गौरीची आमची जोडी पुन्हा एकदा एकत्र येतोय आम्ही यश आणि कावेरीच्या रूपात. तर हे सगळं घडतंय हे तुमच्या प्रेमामुळेच. सो तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू देत, आमच्या जोडीवर राहू देत आणि आमची ही जी नवीन मालिका आहे कोण होतीस तू काय झालीस तू, यालासुद्धा तुमचं प्रेम द्या आणि तुमचे आशीर्वाद द्या.
अ, जसं आपण काल बघितलं की अ, तू सुद्धा कोकणातला आहेस आणि दशावतार पण तू एक्सपिरियन्स केला, सो काय अनुभव आहे, काय सांगशील?
अ, दशावतारबद्दल मी अ, लहानपणापासून ऐकतोय, कधी एक्सपिरियन्स करता आला नव्हता, अ, कारण की कोकणात येणं खूप कमी होतं. अ, लहानपणी बघितलंसुद्धा असेल, माझ्या लक्षात नाही आहे, पण मी माझ्या आजी आजोबांकडून किंवा अ, बाबांकडून ऐकलं आहे या नाटकाबद्दल आणि काल मी लाईव्ह त्या लोकांना परफॉर्म करताना बघितलं. आणि दशावतार ही आपल्या कोकणाची परंपरा आहे, आपल्या कल्चरचा भाग आहे आणि आपल्या मनोरंजनाचा अ, प्रमुख स्रोत आहे. आणि काल मला ते अनुभव करता आलं आणि अ, खूप कमाल एक्सपिरियन्स होता. म्हणजे त्या सगळ्या कलाकारांचं खूप कौतुक करावं असं वाटतंय, त्या सगळ्या टीमचं खूप कौतुक करावं असं वाटतंय ज्यांनी ते परफॉर्म केलं आहे आणि अ, त्या नाटकाशी रिलेटेड जे काही कार्यकर्ते आहेत सगळे, त्यांचं खूप कौतुक की ते अ, एवढं छान परफॉर्म करतायत, एवढा छान नो प्ले लोकांसमोर अ, सादर करतायत आणि ती लोकं खऱ्या अर्थाने आपली संस्कृती, आपली परंपरा अ, जपतायत. So all the best to all of them.
So आता तू कोकणात आहेस, सो फूडबद्दल काय सांगशील? अ, कोणतं फूड ट्राय केलं किंवा करणार आहेस?
एक कोकणात म्हणजे अ, मासे खायला मला खूप आवडतात. मुळात मी अ, कणकवलीचा असल्यामुळे अ, त्या सगळ्या गोष्टी आमच्या घरी बनतात सुद्धा. आणि अ, आपल्या मालिकेच्या निमित्ताने आपण कोकणात आलो आहे, तर इथून अ, मासे खाल्ल्याशिवाय मी जाणार नाही आहे. ओले काजू, मासे, सोलकढी, अ, खेकडे हे सगळे खायची इच्छा आहे.
सो तू पुन्हा स्टार प्रवाहाच्या सिरियलमध्ये पुन्हा तू दिसणार आहे, सो ऑडियन्सला फायनल काय सांगशील?
लाईक I said before की प्रेक्षकांचे खूप आभार की त्यांच्या प्रेमामुळेच मी पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर दिसतोय. आणि एका कलाकारासाठी सुख म्हणजे नक्की हेच असतं की आपण अ, एक मालिका संपून दुसऱ्या मालिकेत अ, पुन्हा एकदा येतोय आणि आपण आपल्या आवडीचं काम करतोय, आपल्याला जे काम आवडतं ते आपण पुन्हा एकदा अ, त्या कामाला सुरुवात करतोय. सो माझ्यासाठी हेच सुख आहे आणि याचं क्रेडिट प्रेक्षकांना आणि स्टार प्रवाहाला.
ओके. हो.
तर आमची ही मालिका कोण होतीस तू काय झालीस तू रोज पहा संध्याकाळी आठ वाजता आपल्या स्टार प्रवाहावर आणि तुमचं प्रेम आणि तुमचे आशीर्वाद या मालिकेला द्या. Thank you.